मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्राच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी आता समोर येऊ लागली आहे. काल आलेल्या सर्वात मोठ्या बातमीनंतर आता महाराष्ट्राच्या राजकारणासमोर सर्वात मोठा पेचप्रसंग पडला असतानाच आता देवेंद्र फडणवीस यांना शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंचा फोन. दोन्ही बड्या नेत्यांची फोनवर तब्बल अर्धा ते पाऊण तास चर्चा. राज्याच्या राजकारणावरती सर्वात मोठी अपडेट, पडद्यामागे सर्वात मोठ्या घडतायत घडामोडी. केंद्रातून आले आदेश, पुन्हा उद्धव ठाकरेंना सोबत घ्या. मित्रांनो, फडणवीस यांच्याशी काय झालं ठाकरेंचं बोलणं, सविस्तर माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे अनन्यसाधारण महत्त्व असल्याचं पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. ठाकरे परिवाराची जागा कोणीही घेऊ शकत नाही, मग ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील किंवा दुसरे कोणते नेते असतील. ठाकरेंचा ठाकरे बाणा तो त्यांनाच शोभतो, अशी सध्या गत मुंबईत झाली आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरेंना फोन केल्यानंतर आता पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांच्याशी तब्बल अर्धा ते पाऊण तास फोनवरती चर्चा केली आणि इकडे शिंदे गट मात्र पूर्णपणे सध्या बॅकफूटवर आणि अशांततेत निर्माण झाली. मित्रांनो, उद्धव ठाकरेंचा फोन झाल्यानंतर मात्र शिंदे गटाला मंत्रिपदाची ऑफर दिली गेली, तीही सर्व खालच्या पदावरील मंत्रिपदे. तेव्हा तुम्हाला सत्तेत सामील व्हायचं असेल तर व्हा, अन्यथा अजित पवार सत्तेत सामील होत आहेत, असं सध्या अप्रत्यक्ष संदेश सध्या शिंदेंना भाजपनं दिल्याचं सध्या समजतंय. त्यामुळे मागेल ते मंत्रिपद आता शिंदेंना मिळणार नाही, जे जे दिलंय ते घ्यावं लागेल. मात्र उद्धव ठाकरे आणि भाजपा आगामी काळामध्ये शिंदेंना बाहेर काढून पुन्हा एकत्र येणार असल्याची सध्या सर्वात महत्त्वाची बातमी आली आहे. उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीस यांचं अभिनंदन केलं. याच दिवशी सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पडद्याच्या मागे नवीन काहीतरी घडतंय अशा हालचाली सुरू झाल्या होत्या आणि त्याचाच भाग दोन म्हणून आगामी काही कालावधीमध्ये शिंदेंना बाहेरचा रस्ता दाखवत उद्धव ठाकरे महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात दिसले नाही तर नवल वाटायला नको अशी शक्यता आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? राज्याच्या राजकारणात उद्धव ठाकरेंनी पुन्हा भाजप हातमिळवणी करावी का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.